नमस्कार महाराज, बऱ्याच दिवसापासून बरेच कमेंट येत होते की साहेब Mahadhan Croptek 9-24-24 वर व्हिडिओ बनवा. तर महाराज आपण Mahadhan Croptek 9-24-24 वर आज पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. याच्यामध्ये घटक काय आहेत, हे काम काय करतं, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले आहेत की साहेब याच्यामध्ये एक नवीन टेक्नॉलॉजी टाकली आहे म्हणे, न्यूट्रियन अनलॉक टेक्नॉलॉजी, तर ती काय आहे ती थोडक्यात आपण समजून घेणार आहोत महाराज. पहिला प्रोडक्ट आहे महाराज, थोडक्यात याला म्हणतात महाराज क्रॉपटेक 9-24-24, यांची नवीन सिरीज आहे, त्याच्यामधलं हे एक प्रोडक्ट आहे क्रॉपटेक 9-24-24, महाधन ब्रँडने येतं, स्मार्टकेम कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. पहिले दीपक फर्टिलायझर नावाने आहे, दीपक फर्टिलायझर कंपनीचं नाव होतं महाराज या. तर याच्यामध्ये महाराज नत्र दिलेला आहे तुम्हाला, नत्र जो आहे तो 9% आहे महाराज. नत्रामध्ये तीन प्रकार पडतात, अमाइड, अमोनिकल आणि नायट्रेट. तर महाराज याच्यामधला जो नत्र आहे तो नायट्रेट फॉर्म मधला NO3. नंतर फॉस्फरस दिला आहे महाराज, फॉस्फरस हा 24% आहे, तो H2PO4 form मध्ये आहे, dihydrogen phosphate form मधला फॉस्फरस आहे. फॉस्फरसचे बी 3-4 प्रकार पडतात महाराज, phosphoric acid, dihydrogen phosphate, phosphorus pentoxide असे आहेत. तर महाराज तिसरा प्रकार आहे महाराज याच्यामध्ये पोटॅश, K2O 24% potash आहे महाराज. इथेच येऊन हे प्रोडक्ट थांबत नाही महाराज, नुसतं 9-24-24च एका याच्यामध्ये नत्र 9%, 24 फॉस्फरस 24%, पोटॅश 24% नाही महाराज. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गंमत जी ज्यांनी केलेली आहे, जी ज्याच्यामध्ये रिपोर्ट एकदम उजवे इतरांपेक्षा ठरतात, ती म्हणजे महाराज याच्यामध्ये मायक्रो आणि मायक्रो दोन प्रकारचे मायक्रोन्यूट्रंट आहे, लक्षात घ्या. मायक्रोन्यूट्रन म्हणजे उचलले आणि सगळे ते नाही महाराज, मायक्रोन्यूट्रन मध्ये बी दोन प्रकारचे, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बी दोन प्रकारचे आहेत, मोठे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि छोटे सूक्ष्म अन्नद्रव्य. तर याच्यामध्ये मायक्रो म्हणजे जे सूक्ष्म अन्नद्रव्य जे पण ते इतरांपेक्षा मोठे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला महाराज त्यांनी मॅग्नेशियम 0.3% दिला आहे, सल्फर जो दिला आहे महाराज तो 2.1% दिलेला आहे. नंतर मायक्रोन्यूट्रनच्या श्रेणीमधले दोन मायक्रोन्यूट्रन दिलेले आहेत त्यांनी आपल्याला, झिंक दिलाय महाराज 0.3% आणि बोरॉन दिलाय महाराज 0.2%. तर अशा सगळ्यांचं मिळून तयार झाला आहे तुमचं माझं 9-24-24. तर महाराज थोडक्यात यांचं काम लक्षात घेऊन घेऊ का आपण, म्हणजे मग तुम्हाला तुमच्या पिकासाठी कसं कामात येईल हे एकदम समजेल. ही सिरीज बनवली महाराज स्पेशल ऊसासाठी, पण आता सर्रास इतर सगळ्या भागांमध्ये आमच्या कपाशीपासून ते केळीमध्ये सगळ्यांना वापरायला लागून गेलेत. तर महाराज याच्यामध्ये जो नायट्रोजन दिलेला आहे हा नायट्रोजन NO3 form मधला आहे. म्हणजे काय, नायट्रेट नायट्रोजन आहे. नायट्रेट नायट्रोजन म्हणजे काय, जे माझे जुने व्हिडिओ बघत असतील त्यांना समजत असेल महाराज. नायट्रेट नायट्रोजन म्हणजे डायरेक्ट तयार केलेली पोळी, म्हणजे ती डायरेक्ट खाता येईल. तर म्हणजे हे पिकाला दिलं हा नायट्रोजन की लगेच लागू पडतो महाराज त्याच मिनिटापासून. त्याच्यामुळे याचे नायट्रोजनचे रिपोर्ट जास्त येतात. नायट्रोजनचे रिपोर्ट जास्त येतात म्हणून ऊसामध्ये फुटवे निघतात, ऊसाचे फुटवे चालतात, पिकाचा शेंडा चालतो, तुमचा पोंगा चालतो, सगळं जे जे पीक आहे त्याच्यामध्ये शेंडा चालवण्यासाठी याचे खूप महत्वाचे रिपोर्ट आहेत. आणि हे नायट्रेट नायट्रोजन आहे महाराज. चला मग दुसरा फॉस्फरस जो आहे महाराज, याच्यामध्ये फॉस्फरस जो आहे डायहायड्रोजन फॉस्फेट टाकलेला आहे महाराज. म्हणजे एक हायड्रोजनचा अणू जेव्हा बाहेर निघतो तेव्हा हा फॉस्फरिक ऍसिड तयार होतो महाराज. म्हणजे थोडक्यात फॉस्फरिक ऍसिड आहे याच्यामध्ये. तर ह्या फॉस्फरसमध्ये 24% जरी फॉस्फरस असला महाराज तर 20.5%, लक्षात घ्या एक एक गोष्ट महाराज, 20.5% WSF म्हणजे वॉटर सोल्युबल फॉस्फरस आहे महाराज. म्हणजे नेमकं काय 20% का 24% महाराज? फॉस्फरस 24% आहे, पण त्याच्यामध्ये 20% असा फॉस्फरस मिक्स केलाय महाराज तो पूर्णपणे पाण्यात विरघळतो. तुम्हाला माहित नसेल याच्यात समजेल महाराज याचा काय फायदा आहे, मी तुम्हाला पूर्ण सांगेल. तुम्हाला नायट्रो काय म्हणता ना तुमची ते technology, nutrient unlock technology सब बता देंगे इसमें कब कैसे आएगा. एक एक गोष्ट रिलेट करत चला फक्त. तर महाराज याच्यामध्ये पोटॅश दिलाय महाराज. आता हे जे फॉस्फरस आहे याचा फायदा काय होतो? फॉस्फरस महाराज फुटवे निघायला सगळ्यात बेस्ट काम करतो. तुमचं जेही पीक असेल ऊसामध्ये चांगले फुटव्यासाठी फॉस्फरस काम करतो, तो याच्यात एकदम बेस्ट क्वालिटीचा आहे, जो 24% पैकी 20% तर प्युअर फॉस्फरस आहे. नंतर तुमच्या पांढऱ्या मुळांची चांगली वाढीसाठी महाराज तुमचा फॉस्फरस काम करतो, रूट डेव्हलपमेंट. तुमचं पीक फुल अवस्थेत असेल तर फ्लॉवरिंगसाठीही काम करतं महाराज फॉस्फरस तुमचा. चलो तो मग याच्यामध्ये पोटॅशियम ऑक्साईड बी आहे महाराज, K2O 24%. तर 24% पोटॅशियम ऑक्साईड हे क्लोरीन फ्री आहे, क्लोराईड नाही हा, पोटॅशियम क्लोराईड नाही, फक्त पोटॅशियम ऑक्साईड. तर महाराज याच्यामध्ये तुमचा पोटॅश व्यवस्थित असल्यामुळे काय फायदा होतो, तर वॉटर रेग्युलेशन, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये 75% बनलेलं आहे तुमचं शरीर पाण्यापासून, तर त्याच्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर लगेच माणूस दवाखान्यात जमा. तर आपल्या तसंच पिकामध्ये असतं महाराज, तर त्याच्यामध्ये जो बॅलन्स ठेवतो वॉटरचा, ते रेग्युलेशनचं काम महाराज तुमचं माझा पोटॅश करतं. पोटॅशचं काम नुसतं एवढंच नाहीये, जे इथे सांगितलंय फ्रूटची क्वालिटी वाढवतं, मग फळाची क्वालिटी वाढवतं महाराज पोटॅश. हे तर तुम्हाला सगळंच माहिती आहे, फळ फुगवणीचं काम करतं, हे तर बच्चे बच्चे को पता आहे. एवढंच नाही करत महाराज, ते डिसीज रेजिस्टंटचंही काम करतं, म्हणजे पिकाला शक्ती देण्याचं काम करतं. हम होंगे कामयाब एक दिन.
पिकाला शक्ती देण्याचं काम करतं महाराज. त्याला एवढं काम होऊन गेलं, इतकं मोठं मोठे काम या क्रॉपटेकने करून दिलं. तिथंच थांबतं का महाराज? नाही राजू हो, तिथे नाही थांबत आहे. याच्यामध्ये मॅग्नेशियम दिलंय महाराज. मॅग्नेशियम पिकामध्ये हरितद्रव्य वाढवायचं काम करतं. त्याच्यामध्ये 9-24-24 दिल्यानंतर पीक एकदम हिरवं काम दिसतं, कारण की त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे महाराज. दुसरं काय, त्याच्यामध्ये 2.1% सल्फर बी दिलंय. सल्फरचं काम काय महाराज? पिकामध्ये अमिनो ऍसिड तयार करण्यासाठी सल्फरचं काम आहे. अमिनो ऍसिड पिकामध्ये तयार झाले की चांगल्या प्रकारचं अन्न तयार होतं, झाड एकदम हिरवगार राहतं. म्हणजे याचं काम आहे महाराज सल्फरचं. नंतर झिंक एन्झाईम्स तयार करण्यासाठी. झिंक म्हणजे काय महाराज, तुम्हाला एकदम सोप्या भाषेत करतो. Zinc is a play role as a catalyst. म्हणजे आपण चुले असायचे जुन्या काळी, चुल्यांना आग लावायचो, पण त्याची आग एवढी पेटायची नाही. तर आपण काय करायचो, आपली आई काय सांगायची, फुकणीने फुक फुक मार. मग ते ऑक्सिजन द्यायचो आपण, त्याला फुकायचो. ते फुक ते काय करायचं महाराज, ते डायरेक्ट रोल जाळामध्ये नाही घ्यायचं, पण जाळाचा स्पीड वाढवून द्यायचं. तर एन्झाईम्सचं काम करतं. म्हणजे झिंकचं काम आहे, जे झाड जे जे दिलेलं आहे त्याचा स्पीड वाढवून देतं महाराज, एन्झाईम तयार करून. बोरान महाराज, बोरानमुळे तुमचं पॉलिनेशन, फ्लावरिंग वगैरे चांगलं होतं. एवढं सगळं मिक्स दिलंय, जे जे गरजेचं आहे ते ते आहे महाराज. पण माझा घोडा येऊन कुठे अटकतं याच्यात साहेब? न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी काय आहे? न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी काय आहे म्हणजे हे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजीचा लपडा सांगतो महाराज. न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी जी आहे, nutrient unlock technology, nutrient unlock technology, तर महाराज लक्षात घ्या, इथे काय होतं तर soil provide such a type of environment. म्हणजे मराठीत सांगतो, हे जे 9-24-24 चे दाणे पडलेत माझ्या शेतामध्ये, पडल्यानंतर त्याच्या भोवती असं वातावरण तयार होतं महाराज. त्याच्यामध्ये असे असे टाकलेले आहेत, असे टेक्नॉलॉजी टाकले, असं वातावरण तयार होतं किंवा तयार केलं जातं त्या अन्नद्रव्य ते दाणे तिथे पडल्यानंतर. तर ते वातावरणामुळे हे जे फॉस्फरस आहे, हे जे पोटॅश आहे, हे जे फॉस्फरस आहे, हे जे नायट्रोजन आहे, हे फॉस्फरस आहे, हे पोटॅश जे आहे, हे दुसऱ्यासोबत मिक्स होत नाही. म्हणजे काय, तिथे पडल्यानंतर वातावरण असं तयार होतं. एखादी नाही का तुम्हाला एक एकदम शांत सभा चालून एकदम चांगला नेता येऊन गेला तर ते एकदम वातावरण उत्साहित होऊन जातं. तसं जेव्हा एकदम शांतता असते, जेव्हा 9-24-24 पडतंय, तेव्हा वातावरण तिथे असं तयार होतं की ते 9-24-24 मधला जो फॉस्फरस, पोटॅश आणि नत्र आहे तो कोणाबरोबरच फिक्स होत नाही. तर काय होतं महाराज, मेन जे आहे सगळ्यात महत्वाचं, फॉस्फरसचा लॉस होतो, फॉस्फरसचा लॉस इतर ग्रेडांमध्ये, पण इथे होत नाही, कारण की हे रिॲक्ट होऊ देत नाही. आता का बरं रिॲक्ट होऊ देत नाही तेही सांगतो महाराज. पहिले फॉस्फरस कशाशी रिॲक्ट होतो? जेव्हा तुम्ही कुठल्याही ग्रेडचा फॉस्फरस दिला ना महाराज, तो कॅल्शियम बरोबर रिॲक्ट होऊन जातो, कॅल्शियम फॉस्फेट तयार होऊन जातं की आणि कॅल्शियम आणि फॉस्फेट हा दगड होऊन जातो महाराज, हा पिकाला घेता येत नाही. किंवा जमिनीमध्ये फेरस राहतो महाराज आपला, एफई युरॉन किंवा आयरन किंवा फेरस, हा जो फेरस आहे महाराज याच्याबरोबर जर फॉस्फरस रिॲक्ट झाला तर फेरस फॉस्फेट तयार होऊन जातं, तर हा बी दगड होऊन जातो, हे बी पिकाला झिरो भेटतं महाराज. याचा हा जो फॉस्फरस आहे 24%, तर तुम्हाला मी काय सांगितलं इथे जे त्यांनी काय टाकलेलं आहे 20% वॉटर सोल्युबल फॉस्फरस महाराज. आपल्या वॉटर सोल्युबल जे फॉस्फरस राहतात 12 1 3 19 3 19 किंवा 0 52 34 याच्यामधला फॉस्फरसचे रिपोर्ट का बरं देतात महाराज? कारण की ते हायली सोल्युबल राहतं, ते कोणाबरोबर मिक्स होत नाही. तेच फॉस्फरस त्यांनी काय केलंय महाराज 20%, 24% फॉस्फरस मध्ये 20% म्हणजे तुम्ही 100 किलोच्या बॅगा घेतल्या महाराज तर तुम्हाला 40 किलो फॉस्फरस असा भेटेल की तो पूर्णपणे पाण्यात विरघळेल महाराज. तर तो कोणाबरोबर लफडा करत नाही, त्याच्यामुळे कॅल्शियम फॉस्फेट आणि फेरस फॉस्फेट म्हणजे दगड होण्याचे चान्सेस झिरो होऊन जातात, त्याच्यामुळे या ग्रेडचे रिपोर्ट जास्त येतात. हे आहे महाराज न्यूट्रिएंट अपटेक अनलॉक टेक्नॉलॉजी त्यांचीवाली, अशा पद्धतीने काम करतं महाराज. आणि बाकी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, अशा पद्धतीने हे काम करतं. आता हे पिकाला कधी किती वापरायचं, आमच्या केळीमध्ये हजारी एक बॅग टाकतात, तुमच्या ऊसामध्ये हजारी एकरी 2 बॅग टाकतात, कोणी 3 बॅग टाकतात. रिपोर्ट एकदम जबरदस्त आहे. फक्त माझी एकच नाराजी आहे कंपनीवरती, कदाचित मी चुकीचा असू शकतो तुमच्या नजरेत, पण मला एकच ह्या गोष्टी यांचं आवडलं नाही की यांनी 40 किलोची नाही ठेवायला पाहिजे होती यार. मला तेच नाही आवडलं फक्त यांचं यार. सगळं पहिलेच रेट एवढे वाढलेले आहेत, भयान रेट वाढलेले आहेत. तुमचेही रेट मजबूतच आहेत, रेट तुमचेही कमी नाही आहेत, मग ठेवलेलेच आहेत मजबूत. 1800-1900 रुपयापर्यंत भेटतं तर 50 kg करायला पाहिजे. कंपन्याने या व्हिडिओच्या माध्यमातून बघून लवकरात लवकर 50 किलो करावं अशी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.